आपण आता प्रभाग क्रमांक अकरा मध्ये आणि प्रभाग क्रमांक अकरा मध्ये शिवयुतीचे उमेदवार आहेत. एक म्हणजे पहिल्या मेघाली मधुकर राऊत, अ, वैशाली बाबू घोरपडे आणि चंद्रकांत लक्ष्मण डांगे हे तिघेही शिवयुतीचे उमेदवार आहेत. या ठिकाणी एक अ, अहवाल माझ्यासमोर आहे जो ज्याला आपण आता त्यांनी अ, वचननाम्याच्या ऐवजी कर्तव्यनामा असा शिवसेनेने जाहीर केलेला आहे, परंतु प्रभाग वाईज वैशालीताईंनी तयार केलेला हा वचननामा आहे. त्याच्यामध्ये त्यांनी असं केलेलं आहे की गतिशील विचार विकासात्मक धोरण, म्हणजे तुमची विचार आणि विकासात्मक धोरण हे झालं पाहिजे. आणि मुळात म्हणजे सक्षमीकरण ज्याला आपण म्हणतो, महिलांचं सक्षमीकरण, हे सुद्धा त्यांचं अनेक वर्ष ते अं, जसं शिवसेनेचं एक ब्रीद वाक्य आहे की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, पण वैशाली ताईंच्या राजकारणाच्या जर बाबतीत बोलाल तर शंभर टक्के ते समाजकारण करतायत. ताई, काय सांगाल, आज तुम्हाला शिवसेनेने या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे?
प्रथम जय महाराष्ट्र. आणि प्रभाग क्रमांक अकरा ब मधून या ठिकाणी मला माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे हात बळकट करण्यासाठी, संघटना बळकट करण्यासाठी मशाल ह्या चिन्हावर मला उमेदवारी मिळालेली आहे. ओपन महिला ह्यामधून ब हा विभाग. आज या ठिकाणी मला सांगावसं सांगावसं वाटतं हेच की प्रभागामध्ये गेली मी तीस वर्ष या ठिकाणी राहत आहे आणि तीस वर्षापासून या प्रभागामध्ये माझा समाजसेवेचा वसा मी उचललेला आहे. जवळजवळ नाईन्टी सिक्स पासून शाखा संघटक पासून तर आता उपजिल्हापर्यंत मी कार्य करत आहे. तीनशे पासष्ट दिवस आमची सामान्य लोकांसाठी ही शाखा उघडी असते, त्या माध्यमातून आमचं काम चालू आहे. आणि आज खरं तर सगळीकडे वारं जे पसरलेलं आहे हे महापालिकेचे वारं पसरलेलं आहे. आज सांगायचं एवढंच आहे की वॉटर गटर मीटर हा प्रश्न तर आहेच, तो करणंच आहे आपल्याला. नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून हा विषय करणंच आहे. पण त्याही पलीकडे आपल्याला महिला सक्षमीकरण, महिलांना रोजगार, युवकांना रोजगार, युवतींना रोजगार हा एक मोठा भेडसावणारा प्रश्न आहे. आणि नवी मुंबई ही एक एमआयडीसी एरिया फार मोठी आहे, पण त्याच्या त्यावर हा एरिया त्याचा, हा एरिया त्या डॉनचा, हा एरिया त्या डॉनचा, फक्त ह्यांनी आपल्या टक्केवारी पुरताच ह्यांनी ठेवलेला आहे. पण मला असं वाटत नाही की एवढ्या वर्षामध्ये मी तीस वर्षापासून रहिवासी आहे, कुठल्याही नगरसेवकांनी हा जो तरुणाईचा जो रोजगाराचा प्रश्न आहे तो भेडसावलेला तो तो कोणी उचललेला नाही आहे. आणि मला असं वाटतं की हा कोणीतरी प्रश्न उचलला पाहिजे. आणि गेल्या दहा वर्षामध्ये मी महिला सक्षमीकरण बचत गटाच्या माध्यमातून महिलांना स्वतःच्या पायावर उभं केलेलं आहे. आतापर्यंत जवळजवळ दोनशे महिलांना रोजगार दिलेला आहे. आणि आता ह्या वर्षामध्येच महापालिकेच्या योजना ज्या आहेत, ब्युटी पार्लर कोर्सेस आहेत, मेहंदी क्लासेस आहेत, ज्या ह्या फ्री कोर्सेस असतात त्या जवळजवळ आतापर्यंत सातशे महिलांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. ज्या काही अशा योजना आहेत त्या खरोखर पोचल्या पाहिजेत, एवढंच मला असं म्हणायचं आहे या माध्यमातून. आणि ह्या गोष्टी करणं फार गरजेचं आहे. आणि आता येणाऱ्या मी एक एकच विजन सांगितलं की तरुणाईला रोजगार मिळाला पाहिजे, महिलांना हाताला रोजगार मिळाला पाहिजे.
आणि हा एनजीओच्या माध्यमातून असो, संघटनेच्या माध्यमातून असो किंवा बचत गटाच्या माध्यमातून असो, आणि हेच मी आज पुढे करणार आहे, करत होती, करत राहणार आणि हेच पुढे करणार.
ताई, आता त्याच्यामध्ये थोडंसं की तुम्ही महाराष्ट्र कामगार बांधकाम उद्योग सेनेच्या सुद्धा तुम्ही महाराष्ट्र राज्याच्या प्रदेश प्रदेश अध्यक्ष आहात. काय सांगाल की महाराष्ट्र राज्यापेक्षा आता नेहमीच जी परिस्थिती जी आहे, जसं तुम्ही म्हणलात की या विभागाचा हा डॉन, त्या विभागाचा तो डॉन, एक महिला म्हणून तुमचा अनुभव काय, काय सांगाल?
आता नुकतेच मला सहा महिन्यापूर्वी महाराष्ट्र बांधकाम उद्योग सेना याचं प्रदेश अध्यक्ष पद मी घेतलेलं आहे. आज आमचे याचे अध्यक्ष आहेत प्रशांत अनगुडे साहेब. या ज्या ठिकाणी नवी मुंबईमध्ये राहतो, सामान्य जनता राहते, सामान्य लोक राहतात, त्याच्यातून ती आपली थोडीफार पुंजी कमवून घर घेण्याचे त्यांचे स्वप्न असतात. पण जिथे तिथे आज आम्हाला कळलेलं आहे की जिथे तिथे गिरायकांची फसवणूक होते, घेणाऱ्यांची फसवणूक होते. आणि आज ज्या ठिकाणी आहे साडेबारा टक्केचा विषय असो किंवा सिडकोचे असो किंवा फसवणूक फार प्रमाणामध्ये होत आहे. म्हणून हा आता दोन वर्षापूर्वी आमचा हा महाराष्ट्र बांधकाम उद्योग सेना ही आम्ही एक संस्था स्थापन केलेली आहे, त्या माध्यमातून प्रदेश अध्यक्ष म्हणून काम करत आहे. एका छोट्या छोट्या गोष्टी असतात, जिथे जिथे काही कार्य असतं तर काही काही पाच पाच मजली इमारती झालेल्या आहेत, तिथे लिफ्ट बसवलेली नाही आहेत. अशा माध्यमातून आम्ही जे जेव्हा आमचं बांधकामाचं लेटर केलं त्या ठिकाणी त्यांनी एका दणक्यातच त्यांनी ते काम चालू केलं, जिथे पाच पाच वर्ष काम रखडलेलं होतं. तर अशा ह्या बांधकाम महाराष्ट्र बांधकाम उद्योगच्या सेनेमधून आम्ही हे कार्य करत असतो.
बघा, आता अनेक समस्या असतात. एक तर पहिली गोष्ट महिलांची घेतली, दुसरी गोष्ट युवकांचा विषय घेतला, तिसरा महत्वाचा विषय की बांधकाम क्षेत्रामध्ये रोजगार म्हणजे म्हणतात ना की दर दिवशी त्यांना दैनंदिन पगार दिला जातो, अशा कामगारांचा विषय सुद्धा त्यांनी हाताळायला सुरुवात केलेली आहे. आणि आनंद स्वरूप फाउंडेशन महाराष्ट्र राज्याच्या एनजीओच्या माध्यमातून त्या अध्यक्ष आहेत, त्या माध्यमातून तो प्रयत्न करतायत. महिला आर्थिक विकास महामंडळाच्या त्या सहयोगिनी सुद्धा आहेत. अशा विविध त्यांच्या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून ते कार्य करतायत. आणि राहिला प्रश्न आहे की प्रभागामध्ये सुद्धा विकास झाला पाहिजे, यासाठी त्यांना शिवसेनेच्या वतीने म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे सेने शिवयुतीच्या वतीने त्यांना उमेदवारी देण्यात आले आणि त्यांना
तर ह्या ठिकाणी मी सांगितलेलं आहे, अनेक पदे जसे सांगितलेली आहेत त्या पदांवर मला एवढंच वाटतं की प्रत्येक काहीतरी कुठल्या गोष्टीतून नवीन महिला पुढे आल्या पाहिजे, महिला सक्षमीकरण झालं पाहिजे आणि नवीन नवीन याच्या माध्यमातून महिला पुढे आल्या पाहिजेत, एवढंच मला वाटतं. आणि ह्या माध्यमातूनच हे मी करतच राहील. आणि ह्या माध्यमातून एवढंच सांगावंसं वाटतं की खरोखर दहा वर्ष मी आज या प्रभागामध्ये म्हणजे जे महिला सक्षमीकरणच्या माध्यमातून काम करत आहे, तर एवढ्या सगळ्यांना माहितीच आहे. तर मी हे सगळ्यांना आव्हान हेच करेल की सगळ्यांना विनंती करेल की घराणेशाही आणि जे तुम्हाला बारा वर्षांनी वोट मागायला येतील किंवा जे नवीन नवीन आता येतील त्याच्याही म्हणजे तीनशे पासष्ट दिवस तुमच्या सेवेशी आहेत, त्यांना तुम्ही जरा समजून घेऊन त्यांच्या काही भावना असतील किंवा त्यांना काम करण्याची किती इच्छा आहे आणि आतापर्यंत जे आपण काम केलेलं आहे खरोखरच भावलं असेल तर मी माझी ओळख तर सगळ्यांना माहिती आहे, माझं कामच माझी ही ओळख आहे. तर मी सगळ्यांना आव्हान करेल, एक संधी मी घेतलेली आहे, त्या संधीचं सोनं करायची इच्छा आहे, तुमचे कामं करायचे आहेत, तर मला ती संधी द्यावी हीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बघा, त्यांनी सांगितलं की आव्हान केलं. बाळासाहेबांचं पहिल्यापासून एक ब्रीद वाक्य होतं, म्हणजे एक तर ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. त्याच्या पलीकडे जाऊन जे काय तुम्ही शाखा निर्माण कराल त्या शाखा चोवीस तास त्या नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी असायला पाहिजेत आणि ती शाखा म्हणजेच एक समाजसेवेचं मंदिर असायला पाहिजे. जसं मंदिरात जातात तेव्हा जात धर्म पंथ बघितला जात नाही, तसंच शाखेत येणारा कुणी असेल, मग कुठल्या जातीचा असेल, धर्माचा असेल, पंथाचा असेल, त्याची समस्या सोडवण्यासाठी हे दालन खुलं असायला पाहिजे. आणि हेच दालन आज या ठिकाणी मधुकर राऊत साहेब असतील किंवा वैशाली घोरपडे ताई असतील, यांनी या ठिकाणी बाराही महिने हे कार्यालय जनतेच्या सेवेसाठी सुरू ठेवलेलं आहे. जनतेने आता विचार करावा, हेच त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. प्रबोधन दिशामधून दत्तात्रय सूर्यवंशी.